सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22 हे सर्व मूलभूत सुविधांयुक्त व्हावे यासाठी दूरदृष्टी डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य नागरिकांची कामे करण्यामध्ये जास्तीत जास्त भर दिला. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी राज्यस्तर आणि महापालिका स्तरावरील सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभागाचा प्रामाणिकपणे विकास साधण्याचा प्रयत्न केला. वार्डातील स्वच्छता, आरोग्यविषयक प्रश्नांबाबत जागरूक राहून प्रथम प्राधान्याने विकास कामे केली. रस्त्यावर सांडपाणी साचून ठिकठिकाणी दुर्गंधी वाढत होते. त्यामुळे येथील स्थानिक रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले होते. यामध्ये नागरिकांची सुटका केली. प्रभागामध्ये सर्वत्र सिमेंट काँक्रिटीकरण, दिवाबत्ती, पिण्याचे पाण्याचे पाईपलाईन आदी गरजवंत सुविधा नागरिकांना पुरवण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. प्रभाग क्रमांक 22 हे मूलभूत सुविधांवर शहरातील हायटेक प्रभाग आपण सरकारात असल्याचे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी सांगितले. दरम्यान प्रभाग क्रमांक 22 येथे अमृत एक योजनेअंतर्गत 2 कोटी रुपये निधी खर्चित ड्रेनेज लाईन काम सध्या सुरू आहे. या कामाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे करण्यात आले होते. 2 कोटी रुपये खर्च येत ड्रेनेज लाईन काम हे अंतिम टप्प्यात आले असून लवकरच हे पूर्ण होणार आहे. याच कामाचं पाहणी किसन जाधव यांनी केले. यावेळी अक्षय सचिन जाधव, महापालिकेचे JE Kumbhar Saheb, Irfan Shaikh, Yuvraj Jadhav, RD Jadhav, Vishal Gaikwad, Jabbar Shaikh, Mehboob Shaikh, Mohammed Shaikh, Mahadev Rathod, Manik Kamble उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक 22 मध्ये ड्रेनेजचा विषय प्रलंबित होता. येथील स्थानिक नागरिकांनी वारंवार, मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, आम्हा दोघांनाही या भागातील ड्रेनेजच्या समस्याबद्दल सातत्यानं नागरिकांनी ड्रेनेजच्या समस्येसंदर्भात वारंवार तक्रार दिलेली होती. त्याच्या अनुषंगाने गेल्या 4 महिन्यापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब हे सोलापूर दौऱ्यावर आलेले असताना रामवाडी UPC centre या ठिकाणी विविध विकास कामांचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.